इयत्ता तिसरी धडा चौदावा डोंगरदादा एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार पाच डोंगरदादा फारच दुःखी होता एकटेपणामुळे कष्टी होता तो सारखा विचार करायचा काय करावे आपल्याला कुणाची सोबत नाए, संगत नाए, कोनी नाही संगत नाही कोणी नाही बोलायला कोणी नाही हसायला कोणी नाही खेळायला एकदा एक नवलाची गोष्ट घडली एक, एक छोटेसे रोपटे डोंगरदादाच्या कुशीतून हळूहळूच वर आली डोंगरदादापाशी उभे राहिले टकमक टकमक पाहायला लागले डोंगरदादाला जरा घाबरलेच पण धीर करून डोंगरदादाला त्याने विचारले डोंगरदादा डोंगरदादा राहू का मी इथे मला देशील का तो आसरा डोंगरदादाला खूप आनंद झाला तो म्हणाला वा वा राहा की तुझं इथे स्वागतच आहे रोपटे डोंगरदादाच्या मांडीव जाऊन बसले डोंगरदादाने रोपट्याला खाऊ पिऊ घातले रोपट्याचे मोठे झाड झाले मग दुसरी रोपटी आली तीही डोंगरदादाने वाढवली डोंगरदादाकडे आता खूप झाडे झाली काही दिवसांनी धिटुकल्या वेली आल्या झाडांच्या भोवताली जमल्या हात धरून फेर धरू लागल्या मग काही बुटकी झुडपे आली माना डोलावत उभी राहिली त्यांच्या सोबत होते इवले इवले गवत फारच होते लाजत ते हळूच भिलगले डोंगरदादाला गवताचा मऊ स्पर्श झाला डोंगरदादाला गुदगुल्या झाल्या काही दिवसांनी डोंगरदादा झाडा झुडपांनी भरला गवत वेलींनी सजला रंगेबेरंगी फुलांनी नटला खूपच शोभून दिसू लागला डोंगरदादाचे जंगल झाले दाट मग काय विचारता त्याचा थाट डोंगरदादाचे जंगल सिंहाच्या दृष्टीस पडली तो डोंगरदादाकडे आला आयळ झुलू लागला डोंगरदादाच्या कुशीत झाडे गाढ गाठ झोपलेली सिंहाने गर्जना केली तेव्हा झाडे झोडपे वेली फुले थरथरली खडबडून जागी झाली डोंगरदादाने सिंहाकडे पाहिले त्याला विचारले काय झाले रे बाबा एवढ्या मोठ्याने का ओरडतोस सिंह म्हणाला डोंगरदादा क्षमा करा पाहिले तुमचे रान हरपलं माझं भान म्हणून केली मी गर्जना इथे दाट झाडी आहे हवा कशी थंड आहे राहू का मी इथे डोंगरदादा म्हणाला हो हो अगदी आनंदाने राहा ही पहा ऐस पैस गुहा यात तू कुशाल राह सिंह खूप खुश झाला तो गुहेत राहायला लागला जंगलात रुबाबात फिरायला लागला दादाची जंगल पाहून अनेक पशु यायला लागले डुलत डुलत आली वाघोबाची स्वारी सोंड हलवत आला हत्ती मान वळवत जिराफ आला शेपूट उभारत कोल्हा आला डोळे मिचकावत अस्वल आले पळत पळत लांडगे आले सुंदर सुंदर हरणे आली तुरु तुरु धावायला लागली गोजीरवाने ससे आले टुमटून उड्या मारायला लागले वाकुल्या दाखवत माकडे आले झाडावर झोके घेऊ लागली डोंगरदादाने सगळ्यांना आसरा दिला सगळ्या प्राण्यांचा गलबला सुरू झाला डोंगरदाला आनंद झाला डोंगरदा सगळ्या प्राण्यांना बजावले तंटा करू नका दंगामस्ती करू नका हिरव्यागार जंगलात सगळे राहा आनंदात हळूहळू जंगलातली झाडे फुलं फळाफुलांनी बहरली त्यांचा घमघमाट सगळीकडे पसरला दूर दूरच्या पक्षांपर्यंत पोहोचला सारे पक्षी वेगाने आले गिरट्या घालायला लागले घरटी बांधून आनंदाने राहू लागले पक्ष्यांची झुंबड उडाली त्यांची किलबिल सुरू झाली पशुपक्ष्यांना कळून आले झाडे आपल्या उपयोगी पडतात गोड फळे खायला देतात गार जागा राहायला देतात त्यांनी झाडांची फळे खाल्ली त्यांच्या बिया दुसरीकडे नेल्या तिकडच्या मातीत त्या रुजल्या आणखी झाडे तयार झाली आनंदाने डोलू लागले डोंगरदा एकटेपणा संपला तो अगदी आनंदून गेला मग काय झाले डोंगरदादाजवळ ढग आले डोंगरदा त्यांनाही जवळ घेतले अंगा खांद्यावर अंजारले गोंजारले खेळवले ढगांना खूप आनंद झाला त्यांच्यातून पाऊस पडायला लागला ढग गडगडले आनंदाने झाडे भिजली पावसाने पाऊस पडला धो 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 जंगल हसले खो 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 डोंगरदादा गाऊ लागला जंगलाने मग ताल धरला या पक्ष्यांनो या सगळे खुशाल खा या गोडफळे मधुर मध मद या फुलातला तुमच्यासाठी साठवला पाऊस भरपूर पडायला जंगल हवे राखायला हा धडा तुम्हाला ऐकायला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा तसेच हा धडा ऐकल्यानंतर तुमचे बालपणीतले शालेय दिवस तुम्हाला आठवले की नाही नक्कीच सांगा तसेच चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईबही करा थँक्यू धन्यवाद